आयुर्विमा किती घ्यावा? प्रिय ग्राहक मित्रा, समजा आपल्या शेतात एक आंब्याचे झाड आहे. हे झाड दरवर्षी 10,000 रुपये मूल्याचे आंबे उत्पादन देत आहे. येथून पुढे अजून किमान 40 वर्ष हे झाड आंबे देणार आहे. याचाच अर्थ एकंदर भविष्याचा विचार केल्यास हे झाड 40 वर्ष गुणिले 10,000 रुपये याप्रमाणे 4 लाख रुपये मूल्याचे आंबे उत्पादन देणार आहे. समजा उद्या रस्ता रुंदीकरणामध्ये हे झाड ताब्यात घेण्याचे शासनाने ठरवले तर त्याचा किती मोबदला मिळावा असं आपल्याला वाटतं? 10,000 रुपये की 4 लाख रुपये? अर्थातच 4 लाख रुपये, होय ना? अगदी याच तत्वाला अनुसरून आपण जेव्हा कमावत्या व्यक्तीचा भविष्यातील उत्पन्नाचा अंदाज घेऊन मूल्यमापन करतो तेव्हा त्यास मानवी जीवन मूल्य असे म्हणतात. म्हणूनच स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी सुखी व आनंदी आयुष्य जगण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपल्या मानवी जीवन मूल्या इतका आयुर्विमा घेणे आवश्यक आहे. आपल्याला आपल्या शर्टची साईज माहिती असते, आपल्याला आपल्या शूजची साईज माहीत असते, परंतु आपल्याला आपल्या आयुर्विम्याची साईज माहिती आहे का? मानवी जीवन मूल्य संकल्पना थोडक्यात समजून घेऊया. भारतीय माणसाचं सरासरी आयुष्यमान 80 वर्ष आहे असं गृहीत धरलं तर 0 ते 80 वर्ष ही झाली आयुष्य रेषा. मात्र शून्याच्या आधीपासून आणि 80च्या पुढेही एक रेषा आपल्याला सांभाळावी लागते, ती म्हणजे खर्च रेषा. याचाच अर्थ असा की आपण आईच्या पोटात असल्यापासून आपल्यावरील खर्च सुरू झालेला असतो आणि आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेसच हा खर्च संपतो असं नाही, तर उत्तरक्रिया असतील किंवा पुढचा इतर खर्च असेल. याचाच अर्थ या दोन रेषांमध्ये जी मोठी रेषा आहे ती खर्च रेषा आहे. मात्र या खर्च रेषेचा बॅलन्स राखण्यासाठी आपल्याला जी उत्पन्न रेषा आहे ती केवळ 25 वर्ष ते 60 वर्ष याच्या दरम्यानच आहे. याचाच अर्थ असा की 0 ते 25 वर्ष जसं मला माझ्या वडिलांनी पोसलं तसंच मला माझ्या पुढच्या पिढीला त्यांच्या वयाच्या 25 पर्यंत आधार द्यायचा आहे आणि त्याचबरोबर 60 ते 80 या पुढील 20-25 वर्षासाठी मला स्वतःची आणि पत्नीची तरतूद करून ठेवणं आवश्यक आहे रिटायरमेंटची, बरोबर आहे. उदाहरणाच्या माध्यमातून अजून बघून घेऊया. म्हणून मानवी जीवन मूल्य बरोबर 60 वजा त्या व्यक्तीचं आजचं वय गुणिले त्या व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न.
उदाहरणार्थ श्री भूषण आहेत, त्यांचं वय 30 वर्ष आहे आणि वार्षिक उत्पन्न आहे 2 लाख रुपये. जर आपण मगाचं आंब्याच्या झाडाचं उदाहरण बघितलं तर दुर्दैवानं, देव न करो, परंतु भूषण यांना काही झालं तर फक्त 2 लाख रुपये दिले तर चालेल का त्याच्यापेक्षा जास्त द्यावे लागतील? कारण ज्यावेळेस आपण एखादी नुकसान भरपाई मागतो त्यावेळेस त्या व्यक्तीचा किंवा त्या वस्तूचा भविष्यातील मूल्याचा अंदाज पण आपण वर्तवतो. तर या ठिकाणी ते कसं असणार आहे, भूषणचं आजचं मानवी जीवन मूल्य बरोबर 60 वजा त्याचं आजचं वय ते आहे 30 वर्ष आणि गुणिले वार्षिक उत्पन्न ते आहे 2 लाख. याचाच अर्थ 60 वजा 30 30 गुणिले 2 लाख, याचाच अर्थ असा की भूषणचे मानवी जीवन मूल्य 60 लाख रुपये आहे. आता कितीचा विमा घ्यायचा हे भूषणने ठरवायचं, मात्र त्याचं मूल्य जे आहे ते 60 लाख रुपये आहे. त्याला जेवढी बचत करणं शक्य आहे त्यानुसार त्याने आपला आयुर्विमा एवढ्या मूल्याचा घेणं आवश्यक आहे. प्रत्येकालाच हे शक्य होईल असं नाही, तर दुसरं एक थंब रूल म्हणूया किंवा एक ढोबळमानानं नियम म्हणूया, तो समजून घेऊया. मित्रांनो, एका बाजूला वाढती महागाई आहे, त्याचबरोबर आपल्याला लागलेलं वेड ते म्हणजे ब्रँडेड लाईफस्टाईलचं. मला मोबाईल ब्रँडेड पाहिजे, मला शूज ब्रँडेड पाहिजेत आणि मी ज्यावेळेस मला म्हणतो त्याच वेळेस कुटुंबातील इतर सदस्यांना सुद्धा. त्याचबरोबर शिक्षण आरोग्यावरील खर्च प्रचंड वाढलेला आहे. आज खेडेगावात सुद्धा कॉन्व्हेंट स्कूल आहेत, म्हणजे कुणीही झेडपीच्या शाळेत टाकण्यासाठी कुठलाही पालक उत्सुक नाहीये. आपल्या पाल्याने चांगल्या शाळेमध्ये शिकलं पाहिजे, इंग्लिश स्कूलमध्ये शिकलं पाहिजे. त्याचबरोबर जुन्या काळामध्ये आपण PSC centre किंवा तालुक्याच्या दवाखान्यात जायचो, आजकाल थोडंही काही झालं तर आपल्याला सुपर स्पेशलिस्ट डॉक्टर हवा असं वाटतो. यामुळं एकंदर शिक्षण आणि आरोग्यावरील वाढलेला खर्च आणि दुर्दैवानं आपल्याकडे प्रचलित असणारी परंतु लोप पावलेली संयुक्त कुटुंब पद्धती. याच्या अगोदर 4-5 जण भाऊ असायचे, त्यातला एक भाऊ कारभारी भाऊ असायचा आणि बाकीचे सर्व भाऊ त्या भावाला कारभारामध्ये सपोर्ट करायचे. त्याचं कारण असं होतं की जर दुर्दैवानं आपल्याला काही झालं तर आपलं कुटुंब उघड्यावर पडणार नाही, जो कारभारी भाऊ आहे तो या सगळ्यांना सांभाळेल, हा भाव त्याच्यामध्ये असायचा. परंतु आता वाढत्या शहरीकरणामुळे ही कुटुंब पद्धती संपूर्णपणे लोप पावलेली आहे. त्याच्या जागी जी आलेली ती विभक्त कुटुंब पद्धती, ज्यामध्ये पती पत्नी आणि त्यांची मुलं एवढेच आहेत. या सगळ्या चार घटकांचा बारकाईनं विचार केला तर आपल्याला असं म्हणावं लागतं की प्रत्येक व्यक्तीने त्याच्या वार्षिक उत्पन्नाच्या किमान 8 पट विमा घेणं आवश्यक आहे.
पुन्हा एकदा या सर्व बाबींचा म्हणजेच वाढती महागाई, ब्रँडेड लाईफस्टाईल, शिक्षण आरोग्यावरील खर्च आणि लोप पावलेली संयुक्त कुटुंब पद्धती या सर्व घटकांचा विचार करता प्रत्येक व्यक्तीने आपल्या वार्षिक उत्पन्नाच्या किमान 8 पट विमा, आयुर्विमा, जीवन विमा घेणं आवश्यक आहे. म्हणजे मगाच्याच भूषणच्या उदाहरणामध्ये त्याचं मूल्य 60 लाख रुपये आहे, परंतु कमीत कमी त्यानं कितीचा जीवन विमा केला पाहिजे तर 2 लाख गुणिले 8 म्हणजे 16 लाखाचा त्याचा जीवन विमा असणं आवश्यक आहे. मित्रांनो, या संदर्भात अधिक माहितीसाठी आजच आमच्या विमा प्रतिनिधींशी संपर्क करा. LIC करो, जिम्मेदार बनो. Thank you. धन्यवाद.